कशाला तरी पाय अडकला.
कोणाचा पाय रे?
माझा आहे, माझा आहे. जागा फार लहान आहे हो.
तुम्ही काय डबल डेकर बस समजला का हो?
एक मिनिट.
खुशाल खांद्यावर पाय ठेवून बसायचे, एवढी जागा आहे बसमध्ये.
येताना मी दोन पाय आणले, ते एक पाय कुठे गेला माहिती आहे का?
कमर खाली असेल बघा.
नाही, कमरेखाली होता, आज तुमच्या डोक्यावर गेला. मागे मागे, एक मिनिट, एक मिनिट, सावकाश सावकाश. काय बरं झालं तुमची मांडी होती ना, तोंड आपटलं.
तोडतो का काय मला?
बरं झालं खिडकी आहे. सॉरी हा, मी तुमच्या खांद्यावर पाय दिला.
नशीब माझ्या डोक्यावर पाय ठेवून बसलात ते. लाज नाही वाटत का दुसऱ्याच्या अंगावर पाय ठेवून बसायला? तुम्ही मला ओळखलं नाही वाटत अजून?
आता काय नाही नाही, कोण नाही,
ओळखला नाही? सांगा सांगा मी कोण आहे?
मला नाही माहित.
त्यांना माहित नाही,
मला पण नाही माहित. तुझ्या आला जाऊ दे.
त्यांना माहित नाही. कंडक्टरला विचारू का? राहू दे, राहू दे.
बजरंग हवालदार म्हणतात मला.
हवालदार नमस्कार.
सरळ बस.
ठीक. कोल्हापूरला सुट्टीवर वाटत.
सुट्टी कसली घेऊन बसलात राव? आमच्या कामात सुट्टी अजिबात नाही. कम्प्लीट. मी ड्युटीवर आहे.
ड्युटी म्हणजे
हवालदाराची ड्युटी म्हणजे ड्युटी, दिवटी.
ड्युटी. हा तेच ते.
<laughs> कमिशनर साहेबांनी मला स्वतः सांगितलं, म्हणाले बजरंगराव, मला बजरंगराव म्हणतात नाही, कमिशनर साहेब नाही म्हणत, बाकीचे समजे म्हणतात.
काय कमिशनर? हा तेच.
म्हणाले हे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही स्वतः जा. त्यांचा विश्वासच आहे आपल्यावर, आपलं कामच तसं आहे ना. आपण लय भारी माणूस आहे.
कुठे ते डॉक्युमेंट्स?
कम्प्लेट. हे बघा ना, हे कॉन्फिडेन्शियल आहे, कम्प्लेट.
काय हवालदार साहेब, हाताच्या खर्चात नुसतं फिरता की काही शौर्य बिर्य करता की नाही?
शौर्याच्या काय गोष्टी सांगताय राव. एकदा रस्त्यानं चाललो होतो, रस्त्यात एक बाम ठेवला होता.
अमृतांजन. हा नाही मग पाम काय असत?
अमृतांजन नाही, बाम बाम, धडामवाला बाम.
हा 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 हा.
मी गेलो, बाम हातात घेतला आणि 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 सांगतो आणि
आणि आणि काय?
आणि आणि आणि
आणि बॉम्ब घेतला आणि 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 गाणं काय म्हणताय बॉम्ब हातात घेऊन?
आणि
काय झालं ते सांगा की.
अहो तुमच्या खांद्यावर
माझ्या खांद्यावर बॉम्ब फोडला का काय?
बाम नाही हो, कुळी कुळी कुळी.
कुळी कुळी. हा माझ्या खांद्यावर कुळी कुळी.
एसटी मध्ये कोळी फार झाले. तर तुम्ही हातात बॉम्ब घेतलात आणि
हा, बाम घेतला आणि
आणि बोला की बॉम्ब हातात घेतलात आणि बोला ना, आता गाणं म्हणत होतात, बोला. बॉम्ब घेतलात आणि
अहो
काय झालं? सारखं तोंड वाकडं काय करताय?
काढता का?
काय झालं बघू.
इथं.
काय फाजीलपणा लावलायस? ठेव खिशात.
खोटा होता, उगाच तुम्ही घाबरलात.
खोटा होता. घबरे
स्टेशन आलं वाटत. चहा घेऊया का? चहा?
घेऊया की.
हा चला, चहा.
खोटा होता. कुळी.
हा पुळी पुळी. हा क्या बात है, वा वा.
मग कुठं कोल्हापूरला म्हणायचे
हा आज कोल्हापूर, उद्या बदलापूर, परवा सिंगापूर, पंजाब, गुजरात, कुठे जात नाही ते विचारा.
असं नाही? धंदा काय करता म्हणायचा?
कुठला धंदा करत नाही ते विचारा.
हा
अहो रोज लाखो करोडीची उलाढाल असते आमची.
असं.
मिसळ चांगली झाली होती.
3 रुपये 12 झाले साहेब.
होय काय? मी जरा जाऊन येतो.
लाखो रुपयाचा धंदा म्हणतो आणि 3 रुपये 12 मला द्यायला लावले. घ्या घ्या मारी.
हो हवालदार साहेब, गाडी थांबली आहे.
कम्प्लीट. हा.
50,000 गिराईक. माझ्या फायली, एसटी थांबा. अहो माझा ऐका. अहो माझा 60 लाखाचा माल. अहो ऐका ऐका. आई म्हातारा पण गेला. बोंबला, आता चालत जावं लागणार. 60 लाखाची उलाढाल पडली ढाल. अहो तुमचा मफलर, मफलर घ्या. हो मफलर. अहो.
कोणी वाचणं शक्य नाही. हेडक्वार्टरला ताबडतोब कळवा. चला.
गाडी गाडी ट्रक थांबा, थांब थांब थांब. 60 लाखाच्या फायली माझ्या गेल्या, मिळालं काय तर मफलर बोंबल. चालून चालून पाठी तर खुळकुळा झालाय, खिशात पैसे नाहीत. ए पोरे, चहा घेऊन ये
हा बादशाह आला, बादशाह.
अरे मी
लवकर. गरम चहा आहे, गरम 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 गरम.
काय साहेब, चहा नाश्ता मागवा की.
हा हा, नाश्ता काय आहे, खिशात पैशाची बोंब आहे तर.
अरे नाश्ता आण लवकर.
या या या, आणल आणल, पळून जाईल हळू ओरड. का बोंब बोलतोय? दंड आहे का काय? दंड इथं दंडच नाही.
चालत आला साहेब, चालत आला.
हा, चेहऱ्यावर ओळखलं, बरोबर बरोबर. चालत आलो, नाश्ता आलो, नाश्ता आलो.
गाडी
गाडी गाडी गेली खड्ड्यात, 50-60 लाखाचा माल गेला, फायली गेल्या. हे खाऊ की ते खाऊ, गिळू की खाऊ गिळू.
काळजी करू नका साहेब, समजा माल आमच्या जवळ आहे.
यम्मा यम्मा.
यम्मा यम्मा, सगळा माल तुमच्या जवळ आहे, कुठे आहे सांगा सांगा.
वाड्यावर बघू, तर जास्त टाइमपास करणं धोक्याचं आहे.
हा, धोक्याचं आहे, गाडी तयार आहे, चला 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 लवकर चला चला.
गाडी तयार आहे, चला लवकर. तर राहू दे, माणसं घेतील.
नको, मागचे दोघं उपाशी दिसतायत, खाऊन टाकतील.
नाही पण ते घेतील.
नको नको, मी आपलं घेऊन जातो माझं बरोबर बाबा. चला, उघड उघड उघड, दरवाजा उघड. हा हा हा, मला बसू दे. दोघांनी चिमटवलं मला. हा ठीक आहे.